अशाच कुरकुरीत छान अशा बिस्किटांसारख्या आपल्याला लेयर्सवाल्या शंकरपाळ्या बनवायच्या आहेत. तर अगदी तेलाचं मोहन न घालता, खूप पसारा न करता अशा पद्धतीने आपण शंकरपाळ्या करूयात. कशा झाल्यात बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण करूयात छान अशा मस्त अशा. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता दिवाळीची आलेली आहे, तर दिवाळीची आपल्याला पूर्वतयारी करायची आहे. तर आपण बनवणार आहोत स-, करंजीचे सारण. तर इथं मी घेतलेलं आहे अर्धा किलो रवा, पिठी साखर गरजेपुरते, एक वाटी खोबरं, बेदाणे, काजू बदामाचे काप, खसखस घेतलेली आहे. इथं तूप आपल्याला रवा भाजण्यासाठी लागणार आहे आणि वेलची पूड. तर आता आपण सुरुवात करूयात. आता इथे मी भांडं एक, अ, पातेलं तापायला ठेवलेलं आहे. तर आता आपण यात आधी पाणी घालूयात पातेल्यात. एक वाटी पातेलं घेत, अ, वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यातच हे तूप घालायचं आहे आपल्याला, पूर्ण एक वाटी घ्यायचे आणि एक वाटी साखर घ्यायची आपल्याला. तर छान अशी उकळी येऊन देऊयात आपण जरा वेळ, पाच दहा मिनिटासाठी आपण उकळी काढूयात. चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊयात आपण पूर्णपणे. अगदी चमच्याच्या साहाय्याने पूर्णपणे असे मस्त हलवून घ्यायचे. विरघळली पाहिजे आपली साखर. पूर्ण साखर विरघळली की गॅस बंद करायचा. दहा मिनिटासाठी आपण ठेवूयात असंच. आता आपण साखर विरघळली का पाहूयात. पूर्ण साखर विरघळून द्यायची, थोडीशी राहिलेली आहे बघू शकता. तर असे पूर्ण साखर विरघळूनच गॅस बंद करायचे आपल्याला. आता आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. थोडा वेळासाठी थंड व्हायला ठेवूया आपण गार. आता इथे मी खुलगट भांडं घेतलेलं आहे. तर आता आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे तर ते आपल्याला इथं ओतून घ्यायचे भांड्यात. खुलगट भांडं घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला मळायला बरं पडतं, त्याच्यामुळं खुलगट भांडं घ्यायचं. आणि मैदा चाळून घ्यायचा, आपल्याला जसा लागेल तसा आपण, अ, घेत राहायचं. आपण जितपत बसेल म-, मैदा तितपत घालायचं. पूर्ण मैदा मी चाळून घेतला होता.
आता जसा लागेल असा आपण टाकून घेऊयात मैदा. आता आपण मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आपल्याला अंदाज येईल किती घालायचं आहे आपल्याला. इथे सोडा वगैरे अजिबात काही वापरायचं नाही, कारण सोडा घातल्यामुळे काय होतं, पूर्ण आपला जो मैदा आहे ना तो पूर्ण आपलं कढईत ज्यावेळेस आपण तयार करताना पूर्ण फीस करतो, म्हणून आहे ना कधीच आपण सोडा वापरायचा नाही याच्यात अजिबात. फक्त असं उकळून घ्यायचं. उकळल्यामुळे काय होतं, सगळं एकत्र होतं, तूप, साखर आणि पाणी हे एकत्र होऊन चांगलं एकजीव होतं. तर अशा पद्धतीने आपण मळून घेऊया सगळं. जसा लागला असंच मैदा वापरायचा, जितपत बसेल तितपत. अगदी खुसखुशीत अशा छान अशा होतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, मस्त अशा होतील. तेलाचं मोहन हे टाकायचं नाही, किती टाकायचं असा अंदाज येत नाही, त्याच्यामुळे हे बरं पडतं. अशा पद्धतीने आपला गोळा तयार झालेला आहे. तर यात मी चिमूटभर मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे काय होणार, टेस्ट छान येणार आहे शंकरपाळीला. तर बऱ्याच वेळा तुम्हाला असा अनुभव आला असेल की मैदा जर चांगला नसेल तर तर आपण हे जे परफेक्ट प्रमाण जरी घेतलं तरी कधी कधी पूर्ण असं ठिकऱ्या पडतात मैद्याच्या, नाही का, असं मळताना. तर त्यासाठी हा मैदा फ्रेश आहे असं समजायचं. आणि तो जो असतो आपण जो ठिकऱ्या वगैरे पडला ना तर तो जुना समजून घ्यायचं. त्याच्यासाठी आधी थोडंसं चेक करून घ्यायचं आधी मैदा कसा आहे, कारण आहे ना पूर्ण शंकरपाळ्या करता पूर्ण मैद्याची आपली वाट लागते. त्याच्यामुळे काय करायचं, आधी थोडासा ट्राय करायचा करताना. आणि जरी थोडंसं जरा वाटलं आपल्याला की खूप घट्ट आहे तर आपण कोमट पाणी करून घालू शकता किंवा दुधाचा वापर करून घालू शकता. आणि आवडीनुसार तुम्ही गोड हवी असेल तर आणखीन साखर ॲड करू शकता. मी आमच्यात गोड लागत नाही, त्याच्यामुळे मी कमी साखर घातलेली आहे. तर असा छान असा गोळा झालेला आहे तयार. तर आपण आता याला अर्धा तासासाठी भिजत ठेवूयात. छान असं मुरण्यासाठी ठेवूयात अर्धा तासासाठी.
आता इथे पाहू शकता मी कढईत गरम करायला ठेवलेलं आहे तेल. चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतरच आपण त्यात शंकरपाळ्या सोडायच्या. तर आपण आता एकीकडे आपण shankarpali करायला घेऊयात. इथे मी आता एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याला आपण लाटून घेऊयात चांगलं. मैदा जर चांगला असेल तर असा व्यवस्थित गोळा तयार होतो आणि मैदा जर खराब असेल ना तर व्यवस्थित होत नाही गोळा. आता हा पाहू शकता कसा छानसा गोळा झालेला आहे. अगदी महत्त्वाच्या टीप असतात की नाही का, कधी कधी काय होतं की असं वाटतं आपण परफेक्ट केलं आणि आलं कसं नाही, मग तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी असतात. मैदा चांगला असेल, रवा चांगला असेल तर इतर गोष्टी चांगल्या होतात. असं छान एवढासा एवढाच फक्त आपल्याला लाटून घ्यायचं. खूप मोठी पोळी लाटायची नाही, मीडियम साईजच लाटून घ्यायची. आता सुरीने असे कट मारायचे, जवळजवळ कट करून घ्यायचे. एकदम अशा जसे हवे असेल तसंच करायचे. पण आता इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने केलेली आहे. खूप जवळ केलं तर छान लेअर येतात. असे पूर्ण कट करून घ्यायचेत आपल्याला. सुरी अजिबात खालून अशी घेतली की पूर्ण खालपर्यंत असे रोवून घ्यायचे, उचलायचे नाही अजिबात सुरी. बघू शकता अशा पद्धतीने आपलं कट करून झालेलं आहे. तर आता आपण या साईडच्या अशा काढून घेणार आहोत, कारण व्यवस्थित येत नाहीत म्हणून आपण साईडच्या काढून घ्यायच्यात, ज्याचा आकार व्यवस्थित आलेला नाही त्यांच्या, आणि बाकीच्या उरलेल्या व्यवस्थित ठेवायच्या. आता आपलं तेल तापून झालेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या सोडून देऊयात. आता इथे मंद गॅसवर आपण तळून घेऊयात. सतत हलवायचे जेणेकरून छान असे लेयर्स पडले पाहिजे.
मंद गॅसवर तळल्यामुळं काय होतं, पूर्ण लेयर्स ओपन होतात. गरम एकदम गरम तेलात अजिबात करायचे नाहीत आपल्याला. आणि किंचितसं मीठ घालायचं. मी मगाशी माझ्या व्हिडिओमध्ये मी स्किप केलं आहे, तर त्यात आपण किंचितसं मीठ घातल्यामुळं काय होतं, टेस्ट छान येते. पाहू शकता कसे लेयर्स पडलेले आहेत. अशा पद्धतीने आपण आता सगळं शंकरपाळ्या तळून घेऊया. एकदम मंद आच ठेवायची. पाहू शकता अशा पद्धतीने पूड सुटलेले आहेत, लेयर्स झालेले. तर आता आपण हे काढून घेऊया. पुरणाच्या चाळणीमध्ये जरी काढलं तर तेल निथळून जाईल आपलं बटर पेपर वगैरे टाकून. तर आता आपण हे सगळे असा रंग आला पाहिजे, खूप पण काळपट बनवायचं नाही अजिबात. तुम्हाला जशा साईजमध्ये हव्यात तशा साईजमध्ये कट करू शकता. आता आपण दुसऱ्या टाकूयात. अगदी मीडियम गॅसवर एकदम मंद आचेवर करून घ्यायचे. आता यासुद्धा आपण काढून घेऊयात. अगदी शेवटच्या स्टेपला मोठा गॅस गॅस करायचा आणि त्याच्यावर या तळून घ्यायच्या, कारण लेयर्स ओपन झाल्यामुळं पटकन त्या हे होतात, विरघळण्याची शक्यता असते, म्हणून मोठ्या गॅसवर करून घ्यायचं. तयार आहेत आपल्या शंकरपाळ्या. तर अशाच पद्धतीने तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा. चला तर मग पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.